कोर्ट भरतीचे आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा आणि हा व्हिडिओ सत्तावीस हजार पदांच्या यादीत नाव असताना विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत. नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट मी आपल्या या ठिकाणी घेऊन आलेलो आपल्यासाठी, खूप महत्वाची का ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होता आणि ती अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदासाठी फॉर्म भरला असेल आणि जी शॉर्ट लिस्ट झालेले नाव आहेत सत्तावीस हजार मुलांचे, त्या सत्तावीस हजार पदांची सत्तावीस हजार मुलांच्या यादीत जर आपलं नाव असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या सर्व शंकांचे निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. जे काही आजपर्यंत समज गैरसमज झालेले आहेत ते सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत. आणि हा माझा वाटतंय बॉम्बे हायकोर्टच्या पदाच्या संदर्भातला हा लिपिक पदा संदर्भातला हा माझा चौथा व्हिडिओ, सॉरी पाचवा ते सहावा व्हिडिओ असेल. सगळे मागचे व्हिडिओ पाहून घ्या. जे जे मी सांगितलेलं आहे ते ते सगळं तसंच झालेलं आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला हे क्लिअर करतो का मला ही माहिती कोणी दिलेली नाही, कोणी सांगितलेली नाही, हा माझा प्राथमिक अंदाज आहे. जर त्या गोष्टी एकत्रित आल्या तर तो निव्वळ योगायोग समजावा. ओके, चला ठीक आहे मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची लेखी परीक्षा झालेली आहे, सॉरी तारीख डिक्लेअर झालेली आहे. भरपूर युट्यूब टेलिग्राम चॅनलवरती सगळीकडे आलेलं आहे आणि आता ते तुम्ही लक्षात घ्या, थोडंसं लक्षपूर्वक ऐका. हारदे सरांनी एक चार दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता युट्यूबला आणि त्या युट्यूबच्या व्हिडिओ सांगितलं होतं हारदे सरांनी का परीक्षा ही आपली ऑगस्टच्या फर्स्ट वीक पर्यंत किंवा लई झालं तर पंधरा ऑगस्टच्या आतपर्यंत जाऊ शकते आणि आपली लेखी परीक्षा ही जिल्हा केंद्रांवरती होणार आहे असं हारदे सरांनी पाच सहा दहा दिवसापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेले, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि लक्ष म्हणजे ते व्हिडिओ काही डिलीट होत नाही. तर आता पहा, आता नीट लक्ष द्या, आता नीट लक्ष द्या. तत्पूर्वी अर्धा मिनिट घेतो फक्त तुमचा. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची जी लेखी परीक्षा होणार आहे त्या लेखी परीक्षेच्या धर्तीवरती आपण बॉम्बे हायकोर्ट लिपिक online test series super thirty batch आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी आणि त्या बॅचचा पेपर क्रमांक पंचवीस आज या ठिकाणी ठीक साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. आजपर्यंत चोवीस पेपर कंप्लीट झालेले, आज पंचवीसावा पेपर होणार आहे. अजून पाच पेपर बाकी आहेत. त्या पाच पेपर नंतर तुम्हाला स्पेशल मराठीचा शंभर मार्काचा, स्पेशल जीकेचा शंभर मार्काचा, स्पेशल कॉम्प्युटरचा हे सगळे पेपर आपण देणार आहे. मात्र सुपर थर्टी बॅच आपली सुरू झाली. ज्या ज्या विद्यार्थ्यांना सुपर थर्टी बॅचला प्रवेश करायचा आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करायचं. डिस्क्रिप्शन बॉक्स सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. ऍडमिशन प्रक्रिया, प्रवेश सगळं सांगितलंय. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सगळी माहिती देणार आहे टेस्ट सिरीज संदर्भात, बरोबर. ज्यांना ज्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी व्हिडिओच्या शेवटी जाऊन पाहायचं आहे, मात्र व्हिडिओ आता कंटिन्यू करा. ओके, ठीक आहे, चलो. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची लेखी परीक्षा तारीख, परीक्षा जिल्हा स्तरावर होणार, हॉल तिकीट या तारखेला येणार. कोणत्या तारखेला हॉल तिकीट येणार माहिती आहे का आपल्याला? नाही, मग खोटं बोलायचं नाही. चला तर मग मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची जी लेखी परीक्षेची तारीख ही दहा ऑगस्ट संपूर्ण आता सगळीकडे फिरलेली आहे का दहा ऑगस्ट दहा ऑगस्ट. मी मनाने सांगत नाही आणि मी कोणाचं ऐकूनही सांगत नाही आणि कोणाची कॉपी तर मुळीच करत नाही. आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे Harde sir the name of reality, ना कोणाची कॉपी ना कोणाची प्रिंट ना कोणाचं काय. ओके, ठीक आहे, चला मी तुम्हाला एक सांगतो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची लेखी परीक्षा ही दहा ऑगस्टला होणार आहे. आता सर तुम्ही कसं काय सांगताय, हे तर आम्ही ग्रुपला पाहिले. येस, तुम्ही ग्रुपला पाहिलेलं आहे आणि हे मी तुम्हाला परवा दिवशीच एक व्हिडिओ काढून टाकणार होतो, परंतु थोडंसं खात्रीशीर माहिती काढावं म्हटलं आणि मग तुम्हाला सांगावं. मात्र मी कुठेही माहिती काढलेली नाही, काय नाही, परंतु माझा हा प्राथमिक अंदाज आहे. जर दहा ऑगस्टला परीक्षा झाली तर तो योगायोग समजावा. मित्रांनो, परीक्षा दहा ऑगस्टला आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा केंद्रावरती परीक्षा या ठिकाणी होणार आहे, हे पण फायनल झालेलं आहे. परीक्षा दहा तारखेला होणार हे जवळजवळ फायनल झालेलं आहे. मित्रांनो, हे मी का सांगतोय तुम्हाला एक हे दाखवतो मी एक मिनिट. तुम्ही म्हणाल सर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, तुम्ही पाहत असाल. मित्रांनो, एक महत्वाची अपडेट आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय क्लर्क पदाची परीक्षा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला होण्याची शक्यता. मित्रांनो, ही शक्यता आहे, शक्यता आहे आणि शक्यता नाकारता येत नाही, शक्यता नाकारता येत नाही. परीक्षा दहा ऑगस्टला होणार होईल का नाही हे मला माहित नाही, पण एक सांगन तुम्हाला मी, तुमच्या हातात फक्त पंचवीस ते सत्तावीस दिवस आहेत बस. समजून घ्या तुम्हाला काय समजायचं. मला माहित नाही परीक्षा दहा ऑगस्टला होईल का नाही, पण तुमच्या हातात पंचवीस दिवस आहे, ध्यानात ठेवा. पंचवीस सव्वीस दिवस तुमच्या हातामध्ये आहे, याच्यापेक्षा जास्त दिवस तुमच्या हातामध्ये आता बाकी नाही. आलं लक्षामध्ये? याच्यावरून तुम्ही समजून जायचं परीक्षा कधी होऊ शकते. त्यानंतर लक्षात ठेवा, परीक्षा मी स्वतः सांगितलं होतं रे बाबा नव्हतं आरडून आरडून व्हिडिओमध्ये, एवढं सोपं नाही व्हिडिओमध्ये ओपन सांगणं. मी सांगितलं होतं का तुमची परीक्षा ही इतर जिल्हा केंद्रांवरती पण होणार आहे आणि जिल्ह्यांच्या प्रत्येक जिल्हा न्यायालय डिस्ट्रिक्ट कोर्टच्या अंतर्गत तुमची परीक्षा अरेंज होणार आहे आणि तुमची परीक्षा त्या ठिकाणी सुद्धा होणार आहे, लक्षात ठेवा. आता प्रश्न तुम्ही सर कसं काय सांगितलं तुम्हाला, परीक्षा जिल्हा केंद्रावरती होणार आहे ठिकठिकाणी वेगवेगळ्या. एक चार पाच जिल्हे जर सोडले तर बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये ॲव्हरेज सातशे आठशे मुलं आहेत. फक्त पुणा आसन, नाशिक आसन, I think मला वाटतं अजून एक दोन जिल्हे आहेत का ज्याच्यात अकराशे प्लस मुलं आहेत, म्हणजे हजार अकराशे बाराशेच्या पेक्षा जास्त मुलं आहेत. बाकी सगळ्या ठिकाणी नॉर्मल नॉर्मल मुलं आहेत. आणि या सर्व मुलांची लेखी परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने ओ एम आर बेसिक पद्धतीने होईल, लक्षात ठेवा. आता मित्रांनो, लेखी परीक्षा तर आलेली आहे, लेखी परीक्षेची तारीख डिक्लेअर झालेली आहे, पण मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो, ही तारीख फिक्स असेलच असे नाही, याचं कारण सांगतो. पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक बाकी फिक्स सांगतो, पेपर केव्हा होईल हे मी सांगू शकत नाही, पण एक नक्की सांगेल का बेट्या हो, आपल्या हातात फक्त शेवटचे सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस राहिलेले आहेत. बस, हे बाकी कन्फर्म, हे बाकी कन्फर्म, हे बाकी कन्फर्म. आपल्या हातामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस राहिलेले आहेत. पंचवीस ते अठ्ठावीस दिवसांच्या दरम्यानचा कालावधी आपल्या हातात आहे. मग ते परीक्षा ती दहा ऑगस्टला होऊ, नाहीतर पंधरा ऑगस्टला होऊ, नाहीतर कधी होऊ, पण तुमच्या हातामध्ये राहिलेल्या दिवसांची संख्या आहे फक्त आणि फक्त अठ्ठावीस. आणि लक्षामध्ये तुम्ही अंदाज काढा, तुम्ही तिकडे काउंटिंग करा, काही करा. त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगतो, येत्या पंधरा ऑगस्टला, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कदाचित कदाचित मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर खंडपीठ आणि पणजी खंडपीठ असे तीन खंडपीठ आहेत. आणि येत्या पंधरा ऑगस्टला नव्याण्णव टक्के नाही तर शंभर टक्के सांगतो, शंभर टक्के नाही परत नव्याण्णव टक्के सांगतो वाटलंच तर, कारण की एक टक्का नाही सांगू शकत कन्फर्म, पण येत्या पंधरा ऑगस्टला कोल्हापूर हे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं एक खंडपीठ तयार होते, खंडपीठ क्रमांक चार, ते म्हणजे कोल्हापूर. लक्षात ठेवा, कोणतं? कोल्हापूर. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीनं मित्रांनो हे परीक्षेची डेट या ठिकाणी सांगितलेली आहे दहा ऑगस्ट. मी मनाने सांगितलं, इथं आले बरं का, ग्रुपांवरती फिरते, सगळ्या सगळ्या टेलिग्राम ग्रुपवरती फिरते, सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती फिरते, सगळ्या चॅनलवरती फिरते का दहा ऑगस्ट तारीख, दहा ऑगस्ट तारीख, दहा ऑगस्ट तारीख. काही हुशार लोक म्हणतात की मी अधिकृत माहिती आलो सांगणार आहे, मी अधिकृत माहिती आलो. अहो अधिकृत माहिती साहेब जेव्हा येते तेव्हा ते विद्यार्थ्यांना पण समजते. उद्या नोटीस येईल, नोटीस आलो सांगणार तुम्ही, हा नोटीस आलेला आहे, दहा ऑगस्टला परीक्षा आहे, मग ते विद्यार्थ्यांना वाचता येतं नोटीस, विद्यार्थी पण तिथे हे करतात. विद्यार्थ्यांना अपेक्षित काय असतं का कुठलंच नोटीस येत नसताना ज्या विद्यार्थ्यांना अधिकृत माहिती दिली जाते ते अपेक्षित असतं. नोटीस आल्यावर तर सगळेच, आता मी पोलीस भरतीचा कट ऑफ लावतो, परीक्षा झाल्यानंतर लगेच कट ऑफ लावतो त्याच दिवशी रात्री किंवा दुसऱ्या दिवशी, मुलांना एकदम अंदाजित एस्टिमेटेड एकदम प्रॉपरली कट ऑफ लावतो. आता कट ऑफ लागल्यानंतर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणं चुकीचं आहे. कट ऑफ लागला तर मुलांना समजतो मला किती मार्क आहे, कट ऑफ किती लागलं, त्याच्यावर बनवायचा का नाही, आधी बनवायचा असतो. एक मुलांच्या आशा पल्लवीत राहतात. आज मी व्हिडिओ का बनवला बाळांनो, का तुमच्या आशा एक पल्लवीत राहतील का सरांनी सांगितलं आपल्याला एवढे एवढे दिवस अभ्यासाला भेटलेत, आता आपण कोणाला काही विचारायचं नाही, कोणाचं डोकं खायचं नाही, डायरेक्ट अभ्यासाला सुरुवात करायची. आता बरेच ठिकाणी, एक मिनिट आपल्या मुख्य याच्यावरती येतो परत, तत्पूर्वी सर्वांना एक मिनिट घेतो तुमचा, मी परत महत्वाची माहिती सांगणार तुम्हाला अजून. मित्रांनो, हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट, हारदे सरांची ही जी बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट मित्रांनो, या मित्रांनो या टेस्ट बॅचचं नाव आहे सुपर थर्टी बॅच मित्रांनो. जे विद्यार्थी लक्षात ठेवा, जे विद्यार्थी मित्रांनो सत्तावीस हजार पदांच्या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली आणि त्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली अतिशय महत्वाची पूर्णपणे कोर्टाच्या पॅटर्ननुसार चालणारी दहा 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 वीस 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 अशा पॅटर्ननुसार चालणारी महाराष्ट्रातली एकमेव टेस्ट सिरीज म्हणजेच आपली सुपर थर्टी बॅच. तर या सुपर थर्टी बॅचचा आज पेपर क्रमांक पंचवीस पार पडतो मित्रांनो. आपल्याला जर या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर तुम्हाला जर दिसत नसेल तर या ठिकाणी माझा नंबर दिसतोय nine seven double six eight five three six seven five या नंबरवरती जायचं, काहीच करायचं नाही, ना मला कॉल करायचा ना मला एस एम एस करायचा. फोन पे गुगल पे तुमच्याकडे अवेलेबल आहे, त्याच्यावरून एकशे पन्नास रुपये दीडशे रुपये टाकायचे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि तुमचं नाव आणि जिल्हा सांगायचा. ओके, तुमचा प्रवेश होऊन जाणार लगेच आणि त्याच्यानंतर तुम्हाला आयडी मिळेल. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचे त्यांनी आत्ता लगेच घ्या, जेणेकरून साडेनऊ वाजता जो पेपर येणार आहे तो तुम्हाला सोडवता येईल. आणि काळजी करायचं कारण नाही, आज सर पंचवीसावा पेपर आहे, मग आमचे चोवीस पेपर कुठं, पहिल्या दिवसापासून सगळे पेपर तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपली परीक्षाचे जे पेपर आहे सुपर थर्टी बॅच एकवीस तारखेला संपते आणि एकवीस तारखेला बॅच संपल्यानंतर सुद्धा आपल्या हातामध्ये जवळजवळ वीस दिवस राहतात पेपरला, अठरा ते वीस दिवस. त्या अठरा ते वीस दिवसात जे काही महत्वाचे करंट अफेअर्स असेल, महत्वाचे काही नोट्स असतील, महत्वाचे काही पीडीएफ्स असतील, त्या सुद्धा आपल्या बॅचला ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांना आपण त्या ग्रुपवरती मोफत मिळवून देणार आहे, त्या ग्रुपवरती मोफत टाकणार आहे. काही पीडीएफ्स असतील, काही आन्सर शीट असतील किंवा काही महत्वाच्या इतर घडामोडी असतील. फॉर एक्झाम्पल, काल गणेश गणेश जयंतीला, गणेश उत्सवाला आपला राज्य उत्सव म्हणून मान्यता मिळाली, असे काही महत्वाचे अपडेट असतील हे मी टाकणार, पण कधी ज्यावेळेस आपली बॅच कंप्लीट होईल त्याच्यानंतरनं. कारण का मुलांना मला माहिती ज्यावेळेस हॉल तिकीट येतात त्यावेळेस मुलं जास्त अभ्यास करतात, जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत मुलं अभ्यासाला लागत नाही. त्याच्यामुळे मी ठरवले हॉल तिकीट यायचे एक थोडे दिवस अगोदर आपण जोरदार विद्यार्थ्यांना द्यायचं, जेवढं देता येईल तेवढं द्यायचं. ओके, ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचं nine seven double six eight five three six seven five याच्यावरती जायचं, नंबर करायचा, मेसेज करायचा. आणि मित्रांनो, आपल्या टेस्टचे वैशिष्ट्य सांगण्याची आवश्यकता नाही, तुमचे मित्र बहीण भाऊ यांनी टेस्ट सिरीज लावलेली त्यांना विचारा पेपर कसा राहतो, प्रश्न कसे राहतात आणि मार्क कसे पडतात. आणि त्याचबरोबर बॅचच्या वैशिष्ट्याची काही आवश्यकता नाही, फक्त दीडशे रुपये मात्र फी भरायची मित्रांनो, एकशे पन्नास रुपये फी भरायची आणि आपल्याला सरळ सरळ बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्टची परीक्षा देता येणार आहे. ऑनलाईन पॅटर्न असणार आहे. ह्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाइम मॅनेजमेंट. आपल्याला किती वेळात पेपर सोडवता येतो, आपल्याला एक तासात किती पेपर सोडवता येतो, टाइम मॅनेजमेंट कशा पद्धतीने होतो, हे सगळ्यात महत्त्वाचं इथं कळणार आहे. कारण का साठ मिनिटात आपल्याला नव्वद प्रश्न सोडवायचे बाळांनो, आणि त्याच्यामुळं टेस्ट सिरीज आपल्यासाठी नक्कीच दिशादर्शक राहणार आहे. मी ज्यांना लावायची तेच लावा, ज्यांना आवश्यकता नाही ते लावू नका. मी म्हणत नाही का तुम्ही टेस्ट सिरीज लावली म्हणजे तुमचं कामच होईल, नाही, लावून पण काम होणार नाही. मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला अभ्यास करणं भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक डायरेक्शन भेटणार आहे, कशा पद्धतीने प्रश्न असतात, कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. इंग्लिश पेपरला डायरेक्ट सामोरं जाण्यापेक्षा हे तीस पेपर जर तुम्ही सोडवले इंग्लिशमधून आणि मग सामोरे गेले तर तुम्हाला एक थोडी भीती इंग्लिशच्या बाबतीत किंवा इंग्लिश पेपरच्या बाबतीत जी भीती आहे ती तुमच्या मनातली कमी होणार आहे. त्याच्यामुळे लोड घेऊ नका. बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची टेस्ट सिरीज लावा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी सगळी माहिती टेस्ट सिरीज बद्दलची माहिती टाकलेली, त्या ठिकाणाहून तुम्ही मला संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअपचे आपले जेवढे काही ग्रुप होते ते सगळे ग्रुप फुल झालेले, त्याच्यामुळे खाली मी टेलिग्रामची लिंक देतो. आता टेलिग्राम जॉईन करा तुम्ही, कारण का व्हॉट्सअपचे जे काही दोन चार ग्रुप होते सगळे ग्रुप फुल झालेले, सगळे मुलं त्याच्यामध्ये जॉईन झाल्यामुळं आता मी ती लिंक देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी टेलिग्रामची लिंक देतोय, त्या लिंकला जाऊन तुम्ही जॉईन करायचंय. आपण आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे पुन्हा एकदा आपल्या मूळ मुद्द्याकडे येतो मित्रांनो. सगळ्यात एक मिनिट, सर्वात महत्त्वाचा मूळ मुद्दा म्हणजे की आपला जे मुंबई हायकोर्टच्या संदर्भात आपली जी चर्चा चालू होती त्या चर्चेकडे मी फिरतोय परत, एकच मिनिट. हा तर पहा, मुंबई हायकोर्ट परीक्षा ह्या जिल्हा केंद्रावरती होणार आहे. अजून एक सांगतो का जे जिल्हा हायकोर्ट आहेत, सॉरी जिल्हा कोर्ट आहेत आपले डिस्ट्रिक्ट कोर्ट, त्या डिस्ट्रिक्ट कोर्टवरती डिस्ट्रिक्ट कोर्टवरती तुम्ही पहा त्या ठिकाणी तशा सूचना पण देण्यात आलेल्या आहेत. हे मी माझ्या मनाने सांगतो, सूचना पण देण्यात आलेल्या आहेत की की त्या ठिकाणी तयारी पण सुरू झालेली आहे, त्यांना सूचित पण झालेलं आहे का भरती प्रक्रिया कधी होणार आहे, ती तारीख कधी असणार आहे, ती तारीख कोणत्या तारखेला बॉम्बे हायकोर्टची लिपिक परीक्षा होणार आहे. आणि जर त्या परीक्षा जिल्हा केंद्रावरती होणार नसत्या तर सातारा असन, नांदेड असन, सांगली असन, कोल्हापूर असन, नगर असन, या ठिकाणच्या कोर्टमध्ये तशा काही सूचना आलेल्या नसत्या. लक्षात ठेवा, मी हे कशावरून सांगतोय, आज सगळ्या ग्रुपला टेलिग्राम ग्रुप असतील किंवा सगळे ग्रुप असतील, ह्या सगळ्या ग्रुपला माहिती येत होती. त्याचबरोबर सगळीकडे आज पेपरला त्या पेपरची मी तुम्हाला जे कात्रण दाखवलं होतं त्या पेपरचं कात्रण आहे, कात्रण म्हणजे पेपरचं म्हणजे ऑनलाईन ते हिंट कात्रण असतं ना ते आलं लक्षामध्ये, कदाचित ते उद्या पेपरला येऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो फायनली सांगतो, आता यानंतर मला कोणीच विचारू नका सर परीक्षा कधी होणार आहे आणि सर हे खरं आहे का, सर हे खोटं आहे का, परीक्षा जिल्हा स्तरावर होणार आहे का परीक्षा कुठं बाहेरच्या देशात होणार आहे, हे आता याच्यानंतर विचारू नका. फायनली सांगतो, परीक्षा दहा ऑगस्टला होईल नक्की नाही, पण तुमच्या हातात अठ्ठावीस दिवस बाकी आहे, त्यानुसार तुम्ही तयारी करायची. सत्तावीस पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान, पंचवीस ते अठ्ठावीस दिवसादरम्यान जो काही रविवारी येईल त्या रविवारी तुमची परीक्षा होईल. परीक्षा जिल्हा केंद्रांवरती होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, परीक्षेचे हॉल तिकीट आपल्याला अजून कंप्लीट वीस दिवसांनी परीक्षेचे हॉल तिकीट तुमच्या समोर येतील, वीस किंवा बावीस दिवसांनी परीक्षेचे हॉल तिकीट येतील. आपल्या हातात राहिले फक्त मित्रांनो पंचवीस दिवस, त्यामध्ये आपली टेस्ट सिरीज चालू आहे, तिच्या अजून दहा दिवस पेपर बाकी. आज अकरा तारीख, एकवीस तारखेला आपली टेस्ट संपते. त्याच्यानंतर तुम्हाला अवांतर जेवढं पीडीएफ वगैरे काय आज देता येईल मला तेवढं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजचा लाभ घ्यायचा आहे ते नक्की घेऊ शकता आणि आजच घ्या, जेणेकरून तुम्हाला थोडे पेपर रेग्युलर पण सोडवता येतील. आलं लक्षामध्ये? भेटू मित्रांनो आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, नवीन अपडेट घेऊन. आणि क्षमस्व, बरेच विद्यार्थी इतके मेसेज आणि कॉल करतात, प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य होत नाही, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. कारण का प्रत्येकाचा मेसेजला रिप्लाय करणं शक्य होत नाही किंवा प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही. मला बी थोडंफार काम वगैरे असतात, त्याच्यामुळं ठीक आहे, व्हॉट्सअपला मेसेज करत चला, काय अडचण नाही. मी सदैव तुमच्या सेवेत आहे, सदैव तुम्हाला अपडेट देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जे नवीन विद्यार्थी आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपल्याकडून कोणतीच माहिती मिस होणार नाही. ओके, चालते मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.